हजार एक मध्ये देखील अशाच पद्धतीने जाचकाठी घातल्या होत्या आणि प्रत्येक सहा महिन्याला किंवा प्रत्येक अकरा महिन्याला दहा रुपयाच्या स्टाम्पवरती आम्ही काम मागणार नाही, आंदोलन करणार नाही किंवा ह्या नोकरीवरती हक्क बजावणार नाही, अशा पद्धतीचे लेखी आश्वासन देखील त्या उमेदवारांच्याकडून घेतलं जात होतं.
हं.
त्याचाही आपल्याकडे दाखला त्या पद्धतीचा आहे.
हो, हो, बरोबर. हो, हो, हो.
तरी देखील त्या मंडळींनी संघटना मजबूत करून, संघटनेचे नेतृत्व तयार करून, संघटनेमध्ये ताकद बळ तयार करून त्यांनी लढा देण्यास सुरुवात केली आणि आज तब्बल चौदा वर्षानंतर ते लोक आज त्या ठिकाणी काम करू पाहतात.
हं. हं. हो. हां.
त्यांना एक एक लाख रुपये आज पगार आहे. ही वस्तुस्थिती इसरून चालत नाही.
पगार आहे, बरोबर.
दुसरी गोष्ट जर बघितलं तर आपल्याकडे कागदपत्रे जर बघितलं तर चार पॉईंट पाचचा मुद्दा जो तुम्ही वारंवार आपण सांगत असतो किंवा त्या पद्धतीने आपण वाटचाल करत असतो, तर ह्या सगळ्या गोष्टीवरती जर बघितलं तर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी एक वाक्य बोललेलं होतं की आपण सहा महिन्याचा आम्ही रोजगार आणतोय, देशातलं पहिलं राज्य असेल,
हां. हां. हो. बरोबर, बरोबर. हं. हो, हो.
देशातलं पहिलं राज्य असेल की त्यामध्ये की लाडका भाऊ योजना आपण या ठिकाणी युवकांच्यासाठी आपण त्या ठिकाणी आणलेले आहे, त्या मुलांना आपण सहा महिन्यानंतर आहे त्या ठिकाणी काम देणार.
प्रशिक्षण भत्ता.
या एका वाक्यावरती, ह्या एका विषयावरती पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी ज्या ठिकाणी काम करत होते ते काम सोडून त्या ठिकाणी आपल्या कामावरती रुजू झालेले आहेत.
हो. बरोबर. शंभर टक्के बरोबर.
हे एका शब्दावरती झालेलं आहे.
शंभर टक्के.
जी आर वरती किंवा कागदावरती काय लिहिलंय याच्यावरती विश्वास न ठेवता एका शब्दावरती विश्वास ठेवून या मंडळींनी त्या ठिकाणी काम करू पाहिलेलं आहे.
हो. हां. हो.
तर मी माझ्या माध्यमातून वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून माननीय भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून पाच महिन्याचा जी आर, त्यावेळेस कुठलंही आंदोलन करायला लागत नव्हतं, आंदोलनाची आवश्यकताही नव्हती.
बरोबर आहे. हं. हं, हं. हो. हां. हं.
तरी देखील मला वाटतं की जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे फेब्रुवारीच्या सव्वीस तारखेला आपण भुयार या ठिकाणी महाशिवरात्र होती सव्वीस तारखेला, आणि त्या दिवशी आपल्याला माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी सांगितले की तुमचं काम झालेलं आहे, येत्या दोन तीन दिवसामध्ये तुमचा जी आर निघेल.
हां. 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 हो. हो.
तरी देखील काही मंडळींनी आंदोलनाची दिशा पुकारली.
बरोबर.
त्यानंतर मलाही त्या ठिकाणी आंदोलनाची दिशा न नसताना देखील, काम सरळ असताना देखील मला आंदोलनाची दिशा पुकारावं लागली आणि तो जी आर पाच महिन्याचा वाढीव त्या ठिकाणी प्राप्त झाला.
हां. हो. हो.
त्यासाठी बाकी कोणी प्रयत्न केले किंवा आंदोलन करायला लागले हा तिथं कुठे विषय येत नाही. तो सरळ मार्गी विषय पूर्ण झाला होता.
हं.
त्याचा पाठपुरावा आम्ही ग्राउंड लेवलला केला होता, हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
हां.
पहिली गोष्ट, त्यासाठी आंदोलन केलं नाही आम्ही.
बरोबर.
आम्ही समंजसपणाने त्यांना भेटलो, त्यांना समंजसपणाने सांगितलं, त्याचा पाठपुरावा केला, तो पटलावरती विषय यायला पाहिजे, त्यावरती आम्ही सगळ्या गोष्टी पाठपुरावा केला.
हो.
तरी देखील तरी देखील सव्वीस तारखेनंतर त्यांनी लगेच सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान तीन तारखेपासून मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती आंदोलन करण्याचा दिशा फिक्स केली.
हां. हं.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला का सांगून देतोय की वारंवार की ह्या गोष्टीचं ध्यान तुमच्या आमच्या मनामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा कुठलंही आंदोलन करायला गरज भासलेली नाही सर.
हं.
त्यावेळेस कुठल्याही आंदोलन करायची ग- आम्हाला गरज लागली नाही. त्यावेळेस कुठल्याही आंदोलन करण्याची आवश्यकता मला भासली नाही. त्यावेळेस कुठलंही अ, दंगा करायची पण गरज नव्हती. तरी देखील आपण त्या ठिकाणी मुलांना त्रास दिला, मी दिला की चला देहूला या, देहूतून मुंबईला जाऊ का, तर जी आर निघणार आहे आणि जी आर निघणार आहे हे मला पूर्ण कल्पना होती.
हं.
म्हणून मी त्यामध्ये असं टायटल उभा केलं होतं, जर जी आर चार तारखेला निघाला तर आनंद उत्सव करू आणि जी आर नाही निघाला तर आपण मुंबईच्या दिशेने पायी चालत जाऊ.
हं. हं.
त्यावरती पाठपुरावा केला. रात्रीच्या वेळेस आम्ही गेलो, त्यावेळेस अनेक घडामोडी घडल्या गेल्या. त्या सगळ्या गोष्टी बघताना पुन्हा तितक्याच ताकदीनं लगेचच आम्ही जेव्हा जी आर निघाल्यानंतर सांगली या ठिकाणी दूध अभिषेक करण्याचा निर्णय घेतला.
हं.
त्यावेळेस जर समजा आपण दूध अभिषेक करून त्यावेळेस जर आपण त्या मंत्री महोदयांची तारीख घेतली असती आणि त्यांना सांगितलं असतं की आपल्याला पाच महिने मुदतवाढ तुम्ही दिलेली आहे, पण पाच महिन्यानंतर पुढं काय, यासाठी आपण आम्हाला वेळ द्यावी, यासाठी आम्ही दोन वेळा प्रयत्न केला.
हं. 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 हं.
पण काही मंडळींनी तारीख कॅन्सल करायला लावली, कॅन्सल पण केली आणि त्यामुळं आपलं पूर्ण प्लॅनिंग कोडमळलं. पण तरी देखील आम्ही धीर सोडला नाही सर, तरी देखील आम्ही धीर सोडला नाही.
बरोबर.
पुन्हा तितक्याच ताकदीने पुन्हा प्रयत्न करायला सुरुवात केली. आणि आम्हाला आता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय अजित पवार साहेब असतील, ते जे आता सांगतात की बाबांनो हे फक्त पाच महिन्यासाठी किंवा अकरा महिन्यासाठी अप्रेंटिसशिप होतं आणि त्यानंतर तुम्हाला ते कुठेतरी उपयोगाला कागद देईल.
हं. हो.
माझं सरकारला या माध्यमातून आव्हान असेल की आपण अशा पद्धतीने हे कागद घेऊन कुठं जॉब लागतो का?
हं. हं.
जर शंभर लोकांना जर तुम्ही असा जॉब लावला तर मी महाराजकी सोडून देतो. तुमच्या कागदावरती कुठंच कुठंच जॉब लागू शकत नाही.
बरोबर.
जो तुम्ही कागद देणार आहात, आम्हाला प्रमाणपत्र देणार आहात, त्यात कुठेही जॉब लागू शकत नाही. अशा पद्धतीचं तुमचं कागद आहे. हे सरकारला सांगण्यासाठी आज आम्ही नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो.
हं.